अकेला देवेंद्र क्या करेगा, मिळालं का उत्तर? काका म्हणायचे 105 घरी बसवलेत, मात्र त्यांनाच कधी घरी बसवण्यात आलं हे कळलंच नाही. तर मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस शाळेत होते, मात्र त्याच फडणवीसांनी चाणाक्ष बुद्धी वापरून तुमच्या राजकीय कारकिर्दीला शेवटचा आता खिळा ठोकलाय. अशा आशयाच्या पोस्ट या कालपासून भाजप कार्यकर्त्यांच्या आणि भक्तांच्या फेसबुक वॉलवरती पाहायला मिळत आहेत. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून यावरती कडाडून टीका सुद्धा केली जाते आणि आता या पोस्टचं कारणही तसं स्पष्टच आहे. तर निवडणूक आयोगाने काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव, चिन्ह आणि झेंडा हे अजित पवारांच्या गटाला बहाल केलाय. यापूर्वी शिवसेना पक्षही एकनाथ शिंदे यांच्या हवाली केलाय. तर या दोन्ही गोष्टींमागे देवेंद्र फडणवीस नावाचे चाणाक्ष राजकारणीच आहेत असा दावा आता भाजपच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. शिवाय फडणवीस यांनी 5 वर्षातील 2 जखमांचा कसा बदला घेतलाय हे आता रंगवून सुद्धा सांगितलं जाते. तर पुढील काही दिवस तरी सोशल मीडियावरती आपल्याला हेच सगळं चित्र आता पाहायला मिळणार आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या त्या 2 जखमा कोणत्या होत्या आणि त्यांना त्या कशा झाल्या होत्या, याशिवाय ठाकरे पवारांचा फडणवीसांनी बदला कसा घेतलाय तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून. भाजप शिवसेना युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होती. तर निवडणुकीचा निकाल लागला आणि युतीने दणदणीत इथं बहुमत सुद्धा मिळवलं. आता सत्ता स्थापन होणार आणि भाजपचे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार असं सगळ्यांनाच वाटत होतं. मात्र यावेळी माशी शिंकली. भाजपने आपल्या सत्ता स्थापनेत समसमान वाट्याचं आश्वासन दिलं होतं असं म्हणत शिवसेनेने मुख्यमंत्री पदावरती दावा ठोकला. पहिले 2.5 वर्ष किंवा दुसरे 2.5 वर्ष हे आश्वासन घेतल्याशिवाय शिवसेना पुढे जायला तयार होत नव्हती. आता निकाल लागून 2 दिवस गेले, 4 दिवस झाले तरीही पुढे काही चर्चा जात नव्हती. शिवसेनेच्या गोटातही वेगळ्याच हालचाली सुरू होत्या. त्यावेळी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांनी एकत्र येत भाजपला दूर कसं ठेवता येईल याबाबत सुद्धा चर्चा सुरू केल्या होत्या. आता जसजशा या चर्चा पुढे सरकत होत्या तसतशी भाजपची धाकधूक सुद्धा वाढत होती. मात्र भाजपने सुद्धा पडद्याआडून जुळवाजुळव करायला सुरुवात केली. बहुमताचा आकडा काही गाठता आलाच नव्हता आणि त्यावेळेस नंबर गेम सुद्धा भाजपचा फसला होता. तर 8 नोव्हेंबर 2019ला विधानसभेची मुदत ही संपणार होती आणि त्यापूर्वी नवीन सरकार स्थापन होणं गरजेचं होतं. मात्र 22 ऑक्टोबरला निकाल जाहीर झाल्यानंतरही 15 दिवस उलटल्यानंतर काहीच हालचाली होत नव्हत्या. फडणवीस म्हणत होते शिवसेनेने पुढे येऊन चर्चा करावी, ते माझा फोन उचलत नाहीयेत आणि माध्यमांमधून चर्चा होत नसतात. तर याच वेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी मिळून जवळपास सगळीच वाटाघाटी मार्गी लावली होती. आता प्रश्न होता तो फक्त काँग्रेसचा. काँग्रेसला काही दिवसांचा वेळ हवा होता.
या चर्चा सुरू असताना जे फडणवीस 15 दिवस अगोदर पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची तयारी करत होते, त्याच फडणवीसांनी 8 नोव्हेंबर 2019ला अत्यंत दुःखद चेहऱ्याने आणि जड अंतःकरणाने मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आणि इथेच ठाकरे पवारांनी मिळून फडणवीसांना पहिली जखम दिली आणि त्यानंतर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. त्यानंतर ही जखम विसरून फडणवीस हे पुन्हा कामाला लागले. शिवसेनेला धडा शिकवायचा यासाठी त्यांनी महाविकास आघाडीला सुरुंग लावण्याची आता तयारी सुरू केली. ज्या राष्ट्रवादीसोबत जाऊन ठाकरे हे मुख्यमंत्री होण्याची तयारी करत होते, त्याच राष्ट्रवादीच्या अजित पवारांना हाताशी धरून ठाकरेंना धडा शिकवण्याचा प्लॅन फडणवीस त्यावेळेस आखत होते. तिकडे शरद पवारांनी काँग्रेसलाही सोबत आणण्यास तयार केलं होतं. तर 25 नोव्हेंबरला तिन्ही पक्षांची एकत्र बैठकही झाली होती आणि या बैठकीत ठाकरेंच्या शपथविधीचा मुहूर्त सुद्धा ठरला होता. ज्या रात्री तिन्ही पक्षांचं एकमत झालं त्याच रात्री फडणवीस आणि अजितदादांचं सुद्धा एकमत झालं होतं. त्यामुळे वेळ न दवडता फडणवीसांनी राज्यपालांकडे रात्रीच सत्ता स्थापनेचा दावा केला. रात्रीच राष्ट्रपती राजवट सुद्धा उठवण्यात आली आणि सकाळी 8 वाजता या दोघांचा शपथविधी सुद्धा पार पडला. आणि या घटनेमुळे अख्ख्या महाराष्ट्रात त्यावेळेस जोरदार खळबळ उडाली होती. त्यात राज्यपालांनी बहुमत सिद्ध करण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली होती. त्यामुळे आमदारांचा घोडेबाजार होण्याची दाट शक्यता होती. शिवाय अजितदादा गटनेते असल्याने त्यांना व्हीप काढण्याचा अधिकार होता. त्यामुळे राष्ट्रवादीचे आमदारही चिंतेत होते. मात्र त्यावेळी शरद पवारांनी आपला सगळा राजकीय अनुभव पणाला लावला आणि सर्वोच्च न्यायालयातून बहुमत हे 2 दिवसात सिद्ध करण्याचं आणि शरणागतीने सिद्ध करण्याचा निकाल आणला. तर हाच अजितदादांना त्यावेळेस पहिला झटका बसला आणि त्यांनी त्यावेळी राजीनामा दिला. परिणामी फडणवीसांनीही बहुमत नसल्याचं म्हणत अवघ्या 20 दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आणि हीच ठाकरे पवारांनी फडणवीसांना दिलेली दुसरी मोठी जखम होती. मात्र ही जखम लक्षात ठेवून फडणवीसांनी विरोधी पक्षनेते पदाचा त्यावेळेस पदभार स्वीकारला आणि ते कामालाही लागले. ज्या दिवशी त्यांनी विरोधी पक्षनेत्याचं जॅकेट घातलं त्या दिवसापासून असा एकही दिवस जात नव्हता ज्या दिवशी त्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारला घाम फोडला नव्हता. कोविडमधील घोटाळे, मंदिर उघडण्यासाठीचं आंदोलन, मनसुख हिरेन हत्या प्रकरण आणि बदली घोटाळे अशा अनेक प्रकरणांनी फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून काढलं होतं. विरोधी पक्षनेत्याचं काम सुरू असतानाच फडणवीसांनी अनिल देशमुख, नवाब मलिक अशा नेत्यांना तुरुंगात सुद्धा पाठवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. राज्यसभेच्या निवडणुकीत भाजपने बहुमत नसतानाही आकडेवारीचा गेम जमवत तिसरा उमेदवार हा निवडून आणला. त्यापाठोपाठ विधान परिषदेच्या निवडणुकीत 5ही उमेदवार निवडून आणले. तर महाविकास आघाडीला 10 दिवसांमध्येच 2 वेळा पराभवाचा जबरदस्त धक्का हा देण्यात आला होता. मात्र एवढं सगळं करूनही फडणवीसांच्या त्या 2 जखमा काही भरून निघाल्याच नव्हत्या आणि अजून मोठा धमाका होणं हे बाकी होतं.
तर 21 जून 2022ला एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या विरोधात बंड केलं आणि थेट शिवसेनेवरच दावा ठोकला आणि तिथून राज्याच्या राजकारणाला दुसरी मोठी कलाटणी मिळाली. ज्या देवेंद्र फडणवीसांना राजीनामा देऊन खिन्न मनाने वर्षा सोडायला लागलं होतं, त्याच वर्षा बंगल्यातून उद्धव ठाकरे सुद्धा बाहेर पडले. 29 जून 2022ला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा त्यांना द्यावा लागला आणि 30 जून 2022ला शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि पुढच्या 8च महिन्यात शिंदेंनी शिवसेना सुद्धा ताब्यात घेतली आणि अशा प्रकारे फडणवीसांची पहिली जखम ही भरून निघाली. त्यानंतर जुलै 2023 मध्ये शिंदेंच्या पावलावर पाऊल टाकत अजितदादांनीही बंड केलं आणि त्यांनीही थेट राष्ट्रवादीवर दावा ठोकला. आता नुकतंच निवडणूक आयोगाने निकाल देत राष्ट्रवादी ही अजितदादांच्या पारड्यात टाकली आहे. तर ज्या पवारांनी महाविकास आघाडीसाठी पुढाकार घेतला, काँग्रेसची समजूत काढत बहुमताचा आकडा सुद्धा जुळवला होता, त्याच पवारांकडून फडणवीसांनी आधी पुतण्या आणि आता पक्षही भाजपसोबत आणला आहे आणि अशा प्रकारे फडणवीसांची दुसरी जखम सुद्धा भरून निघाली. तर अवघ्या 5 वर्षामध्येच फडणवीसांनी बदला घेतला आणि हे वर्तुळ पूर्ण केलंय. स्वतः फडणवीस यांनी एकदा एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे असं म्हटलं होतं की होय, मी बदलाच घेतलाय. तर मंडळी, आता याबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp Marathi.